आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
हुपरीतील त्या अनधिकृत मदरसाचे बांधकाम पोलीस बंदोबस्तात नेस्तनाबूत. गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त. हुपरी येथील सरकारी गायरानमध्ये अनधिकृत केलेल्या 844 अ 1 मधील गट क्रमांक 4489 जमिनीवर केलेल्या मदरसाच्या बांधकामाची अंतिम नोटीस 12 डिसेंबर रोजी देण्यात आली होती. त्यानंतर 28 डिसेंबरपर्यंत त्यांना मदरसा काढून घेण्यासंदर्भात नगरपालिका मुख्याधिकारी अजय नरळे यांनी सूचना केल्या होत्या. परंतु त्यांची कोणतीही हालचाल न दिसल्याने हुपरी नगर परिषदेने पोलीस बंदोबस्तामध्ये आज पहाटे 4 पासून हुपरी येथील सुन्नत जमियतच्या मदरसाचे बांधकाम पाडण्याचे काम हाती घेतले. सकाळपासून गावामध्ये पोलीस बंदोबस्त चोख लावून पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी, प्रांताधिकारी चौगले, हुपरी पोलीस स्टेशनचे PI Chaukhande साहेब, इचलकरंजी विभागाचे पोलीस सचिन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज हे अनधिकृत अतिक्रमण पाडण्याचे काम सुरू झाले. गावात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून गावातील व्यापारी यांनी आज आपली दुकाने बंद ठेवली.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.